चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक आज मतदान आहे. आपल्यासोबत स्वतः शंकरशेठ जगताप आहे. आपण मतदान केलेलं आहे. आजच्या काय आपल्या भावना आहेत, काय सांगाल?
निश्चितच आजच्या या मतदानाला जाताना माननीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांची खूपच प्रखरतेने आम्हाला आठवण होती आहे, कारण त्यांच्या अनुपस्थितीमध्ये ही आमच्या जीवनातील पहिली ही सार्वत्रिक निवडणूक आहे. त्यांच्या नसण्याने खूपच आम्हाला त्यांची उणीव जाणवती आहे. पण निश्चितपणाने जनतेचं प्रेम आणि सर्व मतदारांचा कौल पाहता एकंदरीत भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाच्या ज्या काही उमेदवार आहेत अश्विनीताई जगताप ह्या प्रचंड बहुमताने निवडून येतील असा आम्हाला भरोसा आहे.
भाऊ, एकीकडं भाऊंनी केलेलं काम आणि दुसरीकडे भावनिकता अशा मुद्द्यावरती ही निवडणूक होती. काय वाटतंय, कशा पद्धतीने तुम्ही समोर गेला?
निश्चितच दोन्ही गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये भाऊंनी केलेलं विकासाची गंगा ही प्रत्येक माणसाला भावती आहे, कारण त्यांनी गेली 35-40 वर्ष जे काही काम केलं आहे, पिंपरी चिंचवडचा जो कायापालट केलेला आहे त्याच्यात जो कायापालट झाला त्याच्यावर आणि भाऊंचे हे अचानक एक्झिट करणं, होणं, त्याची एक भावनिक साथ सगळ्यांना आहे आणि दोन्ही गोष्टी आहे. पण जे काही सिंपती आहे, सिंपतीच्या बरोबर ही डेव्हलपमेंटची त्यांची विकासाची गंगा हे फार मोठं आमच्यासाठी एक फार मोठं गुडविल आहे.
स्वतः मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक मुख्य म्हणजे केंद्रातले मंत्री, राज्यातले मंत्री सगळेच हजर होते. काय विजयाचा विश्वास वाटतोय?
निश्चित विजय तर हा निश्चितच आहे. आम्ही फक्त लीड कितीचा आहे ह्याचंच आम्ही पाहतोय. आम्ही सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की पोटनिवडणूक असल्यामुळे बरेच जण मतदानाला यायचं कंटाळा करतात, तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करेल की आपण हा लोकशाहीने दिलेला हक्क, आपला कर्तव्य हे आपण पार पाडावं आणि निश्चितपणे देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि माननीय मोदी साहेब यांचे हात बळकट करावे.
भाऊ, तिरंगी लढत होते, काय वाटतं प्रमुख आपला दावेदार आपल्यासोबत जो लढत होते ते कोणासोबत आपली लढत असणार आहे?
आम्ही निश्चितच मैदानात जेव्हा उतरलो तेव्हा आम्ही विरोधक कोण आहे, किती आहेत, तसे तिरंगी नाही म्हणता येणार. 27 उमेदवार आहेत. 27 उमेदवारामध्ये तिरंगी कशी म्हणू शकतो? आम्ही फक्त आमच्या विजयाची खात्री देतो.
धन्यवाद. आपण आपल्या या ठिकाणी मत व्यक्त केलं. खरं तर मतदारांनी आपला हक्क बजावला पाहिजे आणि ही लढत तिरंगी नसून ही आमच्यासाठी महत्त्वाची निवडणूक आहे आणि मी विजयी होणारच असा विश्वास या ठिकाणी शंकर जगताप यांनी व्यक्त केला. कॅमेरा भानुदास तिरवळसे, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.